Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ठाण्याच्या अ, ठाणे वाहतूक विभाग कार्यालयाच्या बाहेर आपण आहोत. जर आपण बघितलं तर टोईंग व्हॅनचा मुद्दा जो आहे तो ठाण्यामध्ये ऐरणीवर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता अ, त्याच पाठोपाठ जर बघितलं तर ठाण्यातील समाजसेवक अजय जया यांनी जो आहे टोईंगचा हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर आता अ, प्रशासन जे आहे, अ, अ, अनेक राजकीय पक्ष देखील या टोईंग व्हॅनच्या विरोधात आता उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देखील उपायुक्त पंकज शिरसाट यांच्याशी बातचीत करून जे आहे आता हे सर्वच कार्यकर्ते बाहेर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. नेमकी काय चर्चा झाली टोईंग व्हॅन विरोधात अ, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही पदाधिकारी या ठिकाणी दाखल झाले. अ, सर, काय सांगाल या ठिकाणी समाजसेवक अजय झा यांनी जो काही अ, लढा उभारला होता टोईंग विरोधात, या ठिकाणी आपण देखील पत्रव्यवहार करण्यासाठी आलेला, काय भूमिका? नेमकं टोईंगला विरोध काय ठाणेकरांचा?
अजय झा अजय झाचं जे आंदोलन आहे हा गेले अनेक वर्ष तो करतोय आणि त्याला नागरिकांचं खरोखरच चांगलं सहकार्य आहे. आणि नागरिकांच्या बघा, नियम असावे हे नागरिकांसाठी असायला पाहिजे. कायद्या कायदा असावा पण नागरिकांच्या चांगल्यासाठी असायला पाहिजे. तर हे काही ठिकाणी नागरिकांवरती दबाव आणून त्यांना त्रास देण्यासाठी कायदा नसावा हे असं आमचं प्रामाणिक मत आहे. आम्ही आत्ताच साहेबांशी त्याच्याविषयी चर्चा केली. आमच्या दोन चार काय पॉईंट्स होते की शाळा, की शाळेच्या इथे ज्यावेळेला पालक गाड्या घेऊन जातात तर ते पाठीमागे उचलल्या जातात. दुसरी गोष्ट हॉस्पिटल आहे की हॉस्पिटलमध्ये जरी पार्किंग केली बाहेर तर त्या गाड्या उचलल्या जातात आणि त्याच्यामुळे त्या पेशंटच्या नातेवाईकांना एवढा त्रास सहन करावा लागतो. तिसरी गोष्ट, जे व्यापारी ठाण्यामधले आहेत आमच्या, आज करोडो रुपयाचे दुकानं टाकून ते लोक बिचारे धंदा करत असतात आणि त्यांच्या दुकानासमोर एकात दोन जर स्कूटर किंवा बाईक लागल्या तर त्या उचलल्या जातात. हे चुकीचं आहे. त्या लोकांना पण धंदा करायला पाहिजे ना. त्यांनी आज लाखो रुपयाचे पैसे इन्व्हेस्ट करून ते लोक धंदा करतायत, तर ह्याच्यामध्ये कुठेतरी पब्लिकला रिलीफ मिळावी अशी अपेक्षा आहे. त्याच्याविषयी चर्चा केलेली आहे आणि आम्हाला त्यांनी आश्वासन दिलंय की आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य करू. चांगले चर्चा झाली, परंतु जर जे आम्ही आत्ता निवेदन दिलंय की या गोष्टी व्हायला पाहिजे तर त्याच्यावर जर त्यांनी नाही लक्ष केलं तर त्याच्यावर आम्हाला आवाज आमच्या पद्धतीने उठवायला लागेल.
तर जर टोईंग व्हॅन पुन्हा एकदा ठाण्यात सुरू झाली तर काय आपली पक्ष म्हणून काय भूमिका असेल?
शिवसेना पहिली गोष्ट म्हणजे ठाण्यामध्ये सहा महिने टोई टोईंग व्हॅन नव्हती. ठाण्यामध्ये कुठेच मला वाटतं गाड्यांची लाईन लागली नव्हती. गाड्यांची लाईन का लागते? आज तुमच्याकडे कुठलंच धोरण नाही, नाही पार्किंग धोरण ना काय. आज महापालिकेचे पार्किंग आहेत कुठे ठाण्यामध्ये? आणि बरं, पार्किंग जिथे डिक्लेअर केले तिथे बोर्ड पण नाहीत.
करणार कशी? पब्लिकला कसं कळणार? म्हणजे तुम्ही पब्लिकला फक्त वेठीस धरून त्यांच्याकडनं पैसे उकळायचे काम करताय. तर याच्यावर आम्ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आंदोलन छेडायचं ठरवलेलं आहे आणि आम्ही ते करणार. नागरिकांसाठी आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे.
अ, सचिनजी, काय सांगाल, या ठिकाणी अजय जया यांच्या लढ्याला आपण देखील पाठिंबा देत आहात?
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी पोलीस वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट साहेबांची भेट घेतली. यावेळी आमचे शहर प्रमुख सन्माननीय प्रदीप शिंदे साहेब उपस्थित होते. मुळामध्ये ज्या वेळेला टोईंग व्हॅन सुरू झाली तर ठाणेकरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. अजय झेच्या आंदोलनाला असा एकही नागरिक नाही की ज्यांनी विरोध केलाय. मध्यंतरी म्हणजे शिरसाट साहेबांनी जे काय आम्हाला सांगितलं ह्याच्यामध्ये कुठेही क्लॅरिटी नव्हती, पारदर्शकता नव्हती. आम्ही त्यांना नियमावली सांगितली, मी तुम्हाला नंतर सांगतो. आमच्या वतीने आम्ही त्यांना हे सांगितलं की तुम्ही जे सांगितलं की आम्ही करार वाढवत होतो, आम्ही मुदतवाढ दिली, ह्याच्यामध्ये काही काळ टोईंग व्हॅन बंद होत्या, हे ठाणेकर नागरिकांना माहिती नाहीये. आज मेडिकल शॉपच्या बाहेर जर ठाणेकर नागरिक गेला की तो दुकानामध्ये प्रिस्क्रिप्शन देताना तो मागे गाडी बघत असतो, हॉस्पिटलमध्ये गेला ऍडमिट करताना तो गाडी बघत असतो, शाळेमध्ये मुलाला सोडायला गेला की तो मागे गाडी बघत असतो. म्हणजे जिथे खरंच जर तुमची वाहतूक अडथळा होत असेल तिथे जर अवैध पार्किंग असतील तिथे तुम्ही गाडी उचलली समजू शकतो. आज अशा ठिकाणी बोर्ड पण नाहीयेत नो पार्किंगचे, लोकांना माहिती नाही कुठे गाड्या लावायच्या कुठे लावू नयेत आणि सरळ गाडी उचलली जाते. याचा ना ठाणेकर नागरिकांमध्ये असंतोष आहे आणि त्या असंतोषाला वाचा फोडण्याचं काम आमच्या पक्षातर्फे करण्यात आलेलं आहे. आम्ही त्यांना बरेच प्रश्न विचारले, काही जणांनी उत्तरं दिली, चर्चा ही सकारात्मक झाली असं आज वाटतंय. पण उद्या समजा टोईंग व्हॅनवरती यांची नियमावली, यांची पारदर्शकता आणि यांनी जर व्यवस्थित हे काम नाही केलं तर शेवटी नागरिकांसाठी, ठाणेकरांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे साहेब, केदार दिघे साहेब, आमचे शहर प्रमुख प्रदीप शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणेकरांसाठी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. रस्त्यावरती शिवसैनिक उतरेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अवैध टोईंग असेल की ज्या टोईंग ही लिगल आहे, इलिगल आहे याचे पुरावे देऊ शकले नाहीत, ह्यांची policy standard operating process S O P ज्याला म्हणतात त्या अनुषंगाने आम्ही हे काम करतोय. आता मुळात प्रश्न असा आहे, पोलिसांपेक्षा टोईंग व्हॅनचे जे कर्मचारी आहेत ह्यांची दादागिरी एवढी आहे, एखादा माणूस समोर उभा असेल त्यांच्याशी बोलायची पद्धत नाहीये. अजय झेचं आंदोलन जे आहे हे फक्त अजय झेचं आंदोलन नसून ठाणेकरांचं आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पूर्णपणे ताकदीनिशी आम्ही उतरणार आणि जिथे ठाणेकरांना त्रास होत असेल कुठलाही नियम करा, तो नियम ठाणेकरांना त्रासदायक नसावा, तो नियम ठाणेकरांच्या फायद्याचा असावा, त्याचं स्वागत केलं जाईल. पण जो नियम ठाणेकरांच्या विरोधात असेल, सत्ताधारी काय करतात याचा आम्हाला घेणं देणं नाही. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणेकरांसाठी काम करत होती, त्या अनुषंगाने या बाबतीमध्ये सुद्धा रस्त्यावरती उतरणार आणि याला कडाडून विरोध करणार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.